मौजे मारकडवाडी येथे जिल्हा परिषद शाळा खडकवस्ती मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांनी सजलेला वार्षिक स्नेहसंमेलन 2024 आणि शाळेच्या रौप्य महोत्सवानिमित्त माजी विद्यार्थी स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक आणि शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकवस्ती मारकडवाडी, शाळा व्यवस्थापन समिती खडकवस्ती, ग्रामपंचायत मारकडवाडी, सर्व ग्रामस्थ खडकवस्ती मारकडवाडी यांच्या वतीनं करण्यात आलंय. मारकडवाडी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या वतीनं नातेपुते पोलीस स्टेशनचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे साहेब यांचा सन्मान करून त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय. यावेळी सरपंच रणजित मारकड, माजी उपसरपंच आबाराजे मारकड, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर वस्ताद विठ्ठल तात्या अर्जुन, खडकवस्ती शाळेचे मुख्याध्यापक काळेसर, पत्रकार सचिन रणदिवे, वाल्मिक रणदिवे, माऊली लोखंडे, आर्या नामदास उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकवस्ती या शाळेला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शाळेचा रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त या द्विशिक्षकी शाळेमध्ये स्नेहसंमेलन आणि माजी विद्यार्थी मेळावा असा दुहेरी कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर दिनांक 10/2/2024 रोजी हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता होणार असून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे मी शाळेच्या वतीने, त्याचबरोबर ग्रामपंचायत मारकडवाडीचे सरपंच श्री रणजित मारकड या सर्वांच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करीत आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.